रामकृष्ण हरी. Kahitari Lihave या आपल्या लेखमालेतला आपला आजचा लेख आहे गावठी. परवा रात्री एका मित्राचा फोन आला आणि बोलताना त्याने प्रश्न केला, गाव चांगलं की शहर? खरं तर अशी तुलना करून चांगला आणि वाईट असा शिक्का मारणे तसे उचित नाही आणि या प्रश्नाचे उत्तर व्यक्तिगत परिस्थिती व अनुभवानुसार प्रत्येकाचे वेगवेगळे असू शकते. त्याला सार्वजनिक स्वरूप देणे कठीण आहे. भारत हा खेड्यात वसलेला देश आहे. अमुक टक्के जनता खेड्यात वास्तव्य करते वगैरे नागरिकशास्त्राच्या पुस्तकात अभ्यासलं होतं. कधी काळी आपल्याकडे गांधीजींनी म्हणे खेड्याकडे चला असे आवाहन केले होते. त्यावेळेला कुणी खेड्याकडे गेले की नाही माहीत नाही. आज मात्र खेड्यातून चला अशी परिस्थिती आहे. याची कारणंही अनेक अनेक आहेत. शहराच्या भोवती असणारी खेडीही शहरात विलीन करून शहरीकरण आणि विस्तारीकरणाची प्रक्रिया दररोज जोमात सुरू आहे. खेडी ओसाड पडत आहेत. केवळ म्हाताऱ्या माणसांची वस्ती म्हणजेच खेडे अशी परिस्थिती भविष्यात येईल की काय ठाऊक नाही. गावातल्या जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या हल्ली कमी होऊ लागली आहे. शहराचे बेगडी आकर्षण असणारे अनेक ग्रामीण पालक भल्या पहाटे तालुक्यातील इंग्रजी माध्यमाच्या शाळेत आपल्या पोरांना पाठवायला लागलेत. बरं, गावात असणाऱ्या झेडपीच्या शाळेचे मास्तरही आता पहिल्यासारखे गावात राहत नाहीत. तेही तालुक्यावरून येतात व त्यामुळे त्यांचा गावकऱ्यांशी म्हणावा तसा संपर्क आणि संबंध येत नाही. खेड्याचे लोकप्रतिनिधीही आता गावात राहत नाहीत. त्यांना खेड्यात राहणे कमीपणाचे वाटते. गावच्या आमदाराचे वास्तव्य तालुक्याच्या ठिकाणी असणे स्वाभाविक आहे. मात्र साहेब फक्त रविवारीच इथे भेटतील, इतर वेळी काम असेल तर लोकांनी मुंबईला जायचं अशी परिस्थिती आपल्याकडे अनेक ठिकाणी आहे. आणखीही एक गमतीची बाब म्हणजे शहरी मुलगी खेड्याची सून होणे तसे अशक्यच आहे. परंतु खेड्यातील मुलगी किंबहुना तिचे माता पिता आपल्याकरता जावई हा मुंबई किंवा पुणे या शहरातच स्थित असावा अशीच अपेक्षा सध्या करू लागलेली आहेत. नागर आणि ग्रामीण यांमध्ये अनेकदा आपल्याकडे ग्रामीणला कमी समजण्याची एक रूढ पडली आहे. खेड्यातून आलं येडं, गावंढळ, ए गावठी असे शब्दप्रयोग नेहमी आपल्या कानावर पडत असतात. विशेष म्हणजे प्रबोधन किंवा साहित्य क्षेत्रातही अनेकदा जर काही अश्लील किंवा हीन पातळीचे उदाहरण द्यायचं असेल तर तो वक्ता किंवा लेखक अगदी सहजपणे उदाहरण थोडं ग्राम्य आहे असं म्हणतो. याचा अर्थ तिथे असंस्कृत, असभ्य असे शब्दप्रयोग शक्य असतानाही ग्राम्य हीच उपमा निकृष्ट दर्जाला दिली जाते.
आपले मायबाप सरकार काही योजना किंवा कार्यक्रम राबवत असते. त्यामध्ये स्वच्छता मोहीम हा एक चांगला उपक्रम आहे. त्यातला एक बारकावा पहा. संत गाडगेबाबांच्या नावाने आपल्याकडे स्वच्छता अभियान राबवले गेले आणि त्याचे नाव ठेवले ग्राम स्वच्छता अभियान. खरं तर याला नागर स्वच्छता अभियान असं म्हणायला हवं होतं, कारण आमच्या खेड्यात प्रत्येकजण आपापला परिसर स्वतः स्वच्छ करतो आणि तो केर कचरा साठवण्याची व्यवस्था ही प्रत्येकाच्या घरी असते, ती म्हणजे उकिरडा. उन्हाळ्यामध्ये त्याच उकिरड्यात असणारा तो केर कचरा शेतामध्ये खत म्हणून वापरला जातो. अंधार किंवा निर्जन परिस्थितीचा फायदा घेऊन खेड्यातले नागरिक चौकात किंवा रस्त्यावरती आपला कचरा टाकत नाहीत. त्यामुळे आपला परिसर स्वच्छ ठेवा ही सांगण्याची फारशी गरज तशी खेडूतांना नाहीये. देशाच्या सर्वांगीण भल्याबुऱ्यात खेड्याचे योगदान हे शहरापेक्षा नक्कीच अधिक आहे. आज कार्यरत असलेल्या प्रथम वर्ग अधिकारी, मंत्री, समाजसेवक, प्रबोधक, शिक्षक आदी करून सर्वांचीच वर्गवारी जर केली तर खेड्यातून आलेलेच लोक अधिक आहेत. आपण सर्वच जण जाणीवेत खेड्याला नाकारत असलो तरी नेणिवेत मात्र खेड्याचीच काही अंशी मागणी केली जाते. कदाचित हे अनुमान तुम्हाला हास्यास्पद वाटेल, याकरता थोडासा युक्तिवाद मी करतो. पहा, निवृत्तीनंतर कोकणासारखे रम्य मात्र खेड्यातच आज अनेक जण आपले सेकंड होम बनवत आहेत. खवय्ये जेव्हा हॉटेलात जेवायला जातात त्यावेळेला ते खास चुलीवरील हा फलक वाचूनच आत शिरतात. चूल हा ग्रामीण जीवनातीलच महत्त्वाचा असणारा एक घटक आहे. तुम्ही बाजारात भाजी घ्यायला गेलात तरी सहज बोलता हो, गावरान द्या. गावरान म्हणजे गावठी किंवा ग्रामीण. भौतिक प्रगतीच्या मर्यादांचा साकल्याने विचार करता गाव सोडून शहर वस्तीला जाणे अथवा नागरीकरण ही गोष्ट ठीक आहे, मात्र ग्रामीण संस्कृती हा नागरवासियांचा कुचेष्टेचा विषय नसावा व खेडूतांनीही उगीच कशाचाही न्यूनगंड बाळगून हर एक गोष्टीमध्ये शहरी अनुकरणाचीच गरज काही आवश्यक नाहीये.